तुम्ही पाहिलं असेल की रेल्वे स्टेशनची वेगवेगळी नावे असतात, म्हणजे रेल्वे स्टेशनच्या नावांमध्ये वेगवेगळे शब्द असतात, जसे टर्मिनस, जंक्शन, सेंट्रल, स्टेशन इत्यादी. तेव्हा आज आपण या विविध रेल्वे स्टेशनमध्ये काय फरक असतो ते जाणून घेणार आहोत. टर्मिनस किंवा टर्मिनल. रेल्वे मार्गावरचा जो शेवटचा स्टॉप किंवा अंतिम थांबा असतो त्याला टर्मिनस किंवा टर्मिनल म्हणतात. टर्मिनस जवळ रेल्वे ट्रॅक संपतो. टर्मिनसपासून ट्रेन पुढे जाऊ शकत नाही. ज्या दिशेने ट्रेन आली आहे त्या दिशेला ट्रेन परत जाते. टर्मिनस आकाराने लहान किंवा मोठे असू शकते. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई, छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर, आनंद विहार terminal Delhi, Lokmanya Tilak terminus Mumbai, Bandra terminus Mumbai ही काही टर्मिनसची उदाहरणे आहेत. सेंट्रल. सेंट्रल रेल्वे स्टेशन हे शहरातील जुने व महत्त्वाचे स्टेशन असते. सेंट्रल स्टेशन सहसा खूप मोठे असते. अशा स्टेशनवर सर्वात जास्त ट्रेन ये जा करत असतात. खूप वर्दळ असते. भारतात एकूण 5 सेंट्रल रेल्वे स्टेशन आहेत, जसे Mumbai central, Mangalore central, Kanpur central, Thiruvananthapuram central, Chennai central इत्यादी. जंक्शन. जंक्शन रेल्वे स्टेशन म्हणजे असे स्थानक जिथे दोन किंवा अधिक रेल्वे मार्ग एकत्र येतात किंवा विभक्त होतात. म्हणजे एखाद्या स्थानकावर दोन किंवा अधिक दिशांनी ट्रेन येत असतील किंवा जात असतील तर त्याला जंक्शन म्हणतात. भारतात 320 पेक्षा जास्त जंक्शन आहेत. Pune junction, Miraj junction, Parbhani junction, Jalgaon junction, Howrah junction ही काही जंक्शनची उदाहरणे आहेत. स्टेशन. स्टेशन हे साधारण रेल्वे स्टेशन असते. स्टेशन म्हणजे असे स्थानक जिथे ट्रेन थांबते, प्रवाशांना घेते व निघून जाते. उदाहरणार्थ Sangli railway station, Satara railway station, Latur railway station इत्यादी.